हायला ह्या कसलं गाव आहे, एक माणूस दिसना झालं त्याच्या आयला. एक तर आहे का माणूस जिवंत तर आहे का नाही गाव, काय माहित बाबा. आयला माणसांचं गाव आहे का भूताच गाव आहे? एक माणूस जिवंत नाही या गावात. कसं इकायचं कुणास ठाव, बघू चला. आयला एक गिरायक नाही, पण आज विकणार म्हणजे विकणारच. आईला सगळी प्रतिष्ठित माणसं दिसतात बरं का. आज आपला धंदा फुल होणार आहे. चला आज सगळ्या क्रीम एकदाच विकून टाकू. चला ह्याच्या सगळी प्रतिष्ठित दिसते ती, पण काळी डंगरी बी दिसते ती.
सरपंच आहे नामदेवा, ते देवाच्या कायले काय म्हणतो मी, कायले कुठं आहे?
अय सरपंच, काय काय विषय बरं का, गाव लागले बोंबलायला माझ्या नावानं. काय घोळ झाला बी नाही सांगतो मग.
नामा, ती काय आपल्या गावची जुनी झालती, मी ती नवीन करायला टाकली या यात्रेला आणू की नवीन.
बघा आता यात्रेच्या अगोदर काय आले पाहिजे
बघूया की.
हा
सरपंच.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी या गावचा सरपंच हनुमान जगदाळे.
हम्म.
मला कोण विचारतंय सरपंच म्हणून, बिनकामाचा कुठला.
होय सरपंच.
तसा त्यांच्यामुळेच मी सरपंच आहे, पण मी मेन आहे. हा
मेन माणूसच भेटला की राव,
होय,
हो, मी मेन.
एक नंबर.
मेनच माणूस आहे. नमस्कार. नमस्कार. कोण तुम्ही?
मी एक सेल्समन आहे. मी आमच्या कंपनीची ब्रँडेड क्रीम तुमच्या,
क्रीम
क्रीम क्रीम.
हा क्रीमच, मी आमच्या कंपनीची एक ब्रँडेड क्रीम तुमच्या गावात विकायला आलोय. ती क्रीम जर तुम्ही लावली तर तुमचा चेहरा इतका झळकेल ना की तुम्ही तुमचा तेजस्वी चेहरा होणार आहे.
ए बाबा, अरे काय दुखणं घेऊन आलायस आमच्या गावात? हालायचं बघितलं नाही पायताना केस काढीन. क्रीम विकतोय.
ए नाम्या, ला कशाला असं बोलतोय रे त्यांना तू? हा, जर खरंच गोर होत असेल तर घेऊया की क्रीम.
अय पाहुणं, ही काय राव बोलायची पद्धत झाली का? आम्ही आमच्या कंपनीची ऍड करायला आलो आणि तुम्ही राव खुशाला आम्हाला काय पण बोलताय बे. काय माणूस काय का नाही सरपंच तुमच्या गावात?
अरे बाबा, तुझी क्रीम लावून जर एका रात्री जर माणसं चमकत असतील नाही तर या जगात एक सुद्धा काळ दिसलं नसतं. लागलाय सांगायला.
हे तर लागा काहीतरी वेगळंच असते लागा.
येतो का बे? ए रे. अरे बाबा, सौंदर्य ही मनात असतं बाबा. मन चमकदार असलं म्हणजे बास की, चेहरा कशाला चमकदार पाहिजे काय सरपंच? अरे बघ, तू जगातली कुठली जरी क्रीम आणलीस का नाही, ही ही जत्रा बसली का नाही, हा ह्यासनी दगडानं घास नाहीतर इट्टनं घास, ओरिजिनल कलर आहे, ओरिजिनल जात नसतो. आणि गेला तर त्याची गॅरंटी मी देतो तुला. तू आपला हालायचं बघ आणि दुसरं गाव बघ जा एखादं, इथं नाही ठिकाण लागाय तुझं.
ए नाम्या, लगा असं कशाला बोलतोय त्यासनी? हा, जर खरंच गोर होत असेल तर घेवे की क्रीम. हा लगा मला पण जरा असं वाटतं की लगा ऋतिक रोशन सारखं दिसावं.
अरे पंचर छाप, अरे बाबा आपला कंपनी कलर आहे, इटनं घास नाहीतर दगडानं घास, कलर काय जात नसतो. लागलाय सांगायला. आणि आपला जर कलर बदलायचाच असला का नाही तर देवालाच खाली आलं पाहिजे. यायला लागलाय सांगाय.
ए नाम्या, तुझी लगा कायमची बोंब आहे लगा, मी काय एवढा काळा आहे बे? ए गाबड्या, हस तुझी.
अरे उसवलेल्या पंक्चरचा ठेगाळ, हा तुला घ्यायची असली तर घे की बाबा, पण परत माझ्याकडे येत नाही बोंबलत नाम्या नाम्या करत.
सुक्या म्हणतोय तर आपण बघूया की असं आपले पैसे किती जायचं ते नुसतं 400 रुपये घेऊया की लागा.
अरे जुल्या, अरे माझ्या बिनवातीच्या दिव्या, अरे असं जर माणसं क्रीमा लावून गुरी होत असती की नाही तरी ब्युटी पार्लर कशाला झक मारायला खुली असती रे माणसानी. हा, आणि हजारो रुपये कशाला खर्च केला असतं माणसाने. अरे बाबा, या फसव्या कंपनी असतात बाबा, लगा तुम्हाला काय सांगण्याचा अर्थ नाही लगा.
हे नामदेवा, घेतो की रे क्रेम, आम्ही बघतो की कसं गोर होत नाही ते. होऊ दे ना आम्हाला गोर, आम्हाला पण वाटतं की रजनीकांत व्हावं. हा.
नव होय साहेब, नव ती क्रीम लावल्यानं गोर होत ना, मला पण ती क्रीम घ्यायची आहे हो. अहो, तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी बायको आहे ना बायको, मला रोज बोंबालती माझ्या नावानं. अंधारात जाताना जशी मज दिसत नाही ना तसं माझ्या अवस्था होत्या. एकतर पांढरा शर्ट घालून जावा, नाहीतर दात उघड असंही करत जा फिरा म्हणते, म्हणजे तुम्ही दिसाल. अरे माझ्या जीवाला कसं वाटत असेल, कसं वाटत असेल साहेब सांगा मला. ही बायको मला अशी बघते आणि माझ्या सगळी बघून हसते ती, काय करायचं सांगा मला. म्हणून मला ती क्रीम लावून गोरं व्हायचं आहे. आणि बायकोला सांगायचं, तुझी मला म्हणते की नाही अंधारात जाऊन पांढरा शर्ट घाला तुम्ही दिसाल पांढऱ्या शर्ट, ती लय माझ्या मनाला वाईट वाटतं, पण काय करायचं.
ए सरपंच, हा ही एक आडगे जत्रा आहे, तुम्हाला तरी कळतं का नाही? हा वहिनीनं जसा आहे तसा पसंत केलाय ना होय? हा यायला उगाच.
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार डेऱ्यांना.
नमस्कार कन्नड्यांना. नमस्कार.
बसा, बरा आलाय.
ए सेल्समॅन, काय तुमच्याकडं क्रीम आहे?
क्रीम आहे.
केवढ्याला आहे?
400 रुपयाला 400.
400 रुपयाला आहे. दे मला एक डबी दे क्रीमची. ह्यात नाही घेऊ वाटली घेऊ द्या, नाही तर राहू द्या, मला गरज आहे क्रीमची, द्या मला.
हा याला आहे बघ, याला दे क्रीम. यो दिवटा अंधारात सुद्धा चमकला पाहिजे. हा आणि गावातल्या पाटातलं पाणी सुद्धा दिसलं पाहिजे याच्या उजेडानं.
हे नाम्या, माझ्या वाट्याला जाऊ नको बरं का. जवा तवा जवा तवा नको ते मला बोलतोयस, चार चौकामध्ये माझा अपमान करतोयस. मी काय तुझ्याबद्दल आणि गंगेबद्दल कुठं काय बोललो का?
ए डेरे, मग आपल्याला शिकवायचं नाही, आपण कोणाच्या बाला भेट नाही. आणि नाम्याचं आणि गंगीचं सगळ्या गावाला माहीत आहे, तुम्ही सांगायची गरज नाही. आणि आमचं कसं दडून बिडून नसतं, दडदडीत असतं. तुमच्याकडे आम्ही रातची खोरी घेऊन पळत नाही.
ए लगा नाम्या, तुला का हजार वेळा बोललो असेल मी, गावातली भानगड काय नक्की तू अजिबात सांगितलं नाहीस काय? तुला आज सांगावं लागणार आहे नाम्या, गावातली भानगड काय आहे ते.
ए तू गव्हाचे काय भानगड काय काढू नकोस. हा जवा तवा जवा तवा मला बसलं गव्हाचं गव्हाचं तू काढतोयस, माझा चार चौकामध्ये अपमान करतोयस. हा जरा मोठ्या माणसाची इज्जत ठेवत जा की. हे घ्या.
एक तरी गेली लागा त्याच्या.
हा <laughs> कसं आहे?
ए बाबा दे आज क्रीम त्या आईला परत मारणावून बोंबलाय नाही कुणी. दे बाबा, उदी गोर यासनी, याला होते बच्चन, त्याला होते ऋतिक रोशन, त्याला रजनीकांत होते, आणि ह्याला काय कुठला वया देऊ दे, मला काय घेणं देणं.
आईला देवा, उगं चालू या गावात. दुसऱ्या गावात गेलो असतो तर पोटाला काहीतरी खाल्लं तर असतं.
जा तुम्ही. दे बाबा.
क्रीम घेते ती. बसा बोंबलत.
ए बाबा, आम्हाला काय नको क्रीम नको ना, आम्ही गेलो बाबा.
आम्हाला काय नको बाबा, नको नको नको,
उपाशी मला लागते वाटतं. छे.
सुक्या बरं येऊ का रे मी? कानड्यांना डेऱ्यांना येऊ का मी? हा जाऊ का?
जावा जावा.
हा जाऊ का? जाऊ जाऊ का?
सुक्या
हा
जातो, माझं जरा काम आहे वाईस.
होय, बर बर, जावा जावा, चालतंय.
हा येऊ का कन्नड्यांना?
या या या
या या, नमस्कार.
यांच्या आईला झक मारू द्यायची, क्रीम घेते ती. यायला जातो पक्क्याकडं दाढी करतोय ज्या आईला, जाऊ दे बोंबलत.
अण्णा सुक्या, जाऊ का मी? मला पण काम आहे लागा.
जा जा, वर्षभर खाल्लंच नसशील ना. जा जा.
अरे पुन्हा फोन कर की तू.
हा जा, कर तुम्ही पण जा.
जाऊ का?
जा जा.
ए जाऊ का रे?
बर बर, जा.
अण्णा चला, ये ठीक आहे, चल.
सुक्या, हे एक वर एक वर काय केलं मग तुम्ही?
मलाच काय कळणार, सगळीच गेली.
बघा बघा काहीतरी आहे का?
आयला मी पण म्हणतोय क्रीम घ्यावी, पण आयला सेल्समन गावल का आपल्याला? थांब थांब. अण्णा मी जाऊ का म्हणलं, मला जरा काम आहे, फोन आलाय ना, जाऊ का?
हा
जा तुम्ही. हा हे जाऊ का? नाही अहो ही काय फोन आलाय, काय माहिती, जातो.
अरे सुक्या तो पण निघाला बाहेर. आयला ते स्क्रीन भेटल्यावर खरंच गोर होत असतंय का? आयो, पण ते सेल्समॅन कुठे गावतं मग तुम्ही? पण आता सेल्समॅन हुडकलं पाहिजे. हे टिंग्या, तू इथे बसून राहा रे, मी पण जाते बघ आता. आणि हे गेले बघा आणि हे आले बघा मागा. तू लक्ष आहे, बसून राहा इथं बरं का.
त्याआधी तुम्ही हे तरी जावा. चला सगळे गेलीत, आता मी एकटा बसून काय करू? चला मी खेळायला जातो.
आईला हे सेल्समॅन कुठे गेला मला काय कळनाच का. लगा ह्या नाम्याला काय प्रॉब्लेम आहे? तिच्या आईला आम्ही क्रीम घेतलं, आम्ही गोरं झालो तर आमच्या आम्हाला बरं आहे ना. ह्याचं लगा मध्येच असते काहीतरी, पण त्या देखत पण घ्यायला येत नाही. त्या आईला हुडकून हुडकून कट्टाळलो मी नाम्याला. आपलं नाम्यालाच म्हणतोय सेल्समॅन का डोकंच फिरलंय माझं. कुठे गे अय सेल्समॅन, अहो थांबा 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 सेल्समॅन.
आयला कोण आहे
काय कुणी पळायला लागला, सगळे हुडकलं.
सरपंच? या गावातल्या माणसाने एक दिलाय वैताग, आणि त्यात तुम्ही कोणी सरपंच गेले तुम्हाला? ती माणसं बी तशी आणि तो रस्ता बी तसाच. काय करायचं, मी वैतागलोय आता, चाललोय घरी. मग अशी बघितले ना पारावर, त्या नामानं माझ्या बिन पाण्याची केल्या.
जातो आता मी घरी.
अहो सेल्समॅन, तुम्ही कशाला एवढा लोड घेताय? अहो ती दोस्त मंडळ आहे आणि तो नाम्या तो किती चॅप्टर महाचतुर माणूस, त्याचं कशाला मनाव घेऊन.
पण बोला.
मला ती क्रीम द्या, क्रीम. मला पण जरा चकाकायचं आहे.
खायाची
खायची नव्ह, तोंडाला लावायची, चकाकायची.
तोंडाला लावायची क्रीम?
हा.
पण तुम्हाला कशाला?
आता आहे का, मला पण चकाकायचं आहे. बायको बोंबल ती माझ्या नावानं. अंधारात कुठे गेला तर पांढरा शर्ट घाला, बॅटरीच घेऊन जावा.
सरपंच, क्रीम तुम्हाला देतो, पण त्याचा रेट 500 रुपये आहे बरं का.
हा बोला. हा, 500?
हो.
पण मागास तर तुम्ही म्हणला 400 रुपये ना, आता 500 कसं काय काढलं?
पाराव मगाशी मला कसं ऊस तोंडानं बोलत होतं तुमचा नामा, म्हणून तो 500 आहे. घ्यायचं आहे का नाही तर चाललो मी.
अय सेल्समॅन, आता 400 काय आणि 500 काय, आता चका काय जाय म्हणजे 500 दिलंच पाहिजे ती.
मग द्या 500, मला बी झालाय उशीर, जायचं आहे.
आयला लगा अवघडच काम झाले सगळं. नव मी अमिताभ बच्चन दिसेन ना?
अहो 100% बच्चन दिसणार आहे तुम्ही.
नक्की अमिताभ बच्चन दिसणार?
अहो होय तर. अहो दिसताय, जाऊ का? तू बच्चन दिस नाही तर जॉनी लिव्हर दिस, मला काय करायचं आहे? माझा दिवसाचा धंदा झालाय, चला. हो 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 हो.
म्हणा थांबा की हो.
अहो काय करताय? एक तर आधीच तुमचं गाव किती येड आहे, डोकं फिरून गेलंय, काय म्हणताय बोला.
अहो ते तुमच्याकडे आहे की म्हणे, ते हे केलं की ते होतं ते.
हे केल्यावर ते केल्यावर नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला?
अहो ते हो, तुम्ही काय विकता म्हणे?
क्रीम
अहो तेच म्हणतो की हो मी.
तुम्हाला कशाला पाहिजे?
अहो मला या वयात दुसरं लग्न करायचं म्हणतो मी.
हा
आणि असं खालीवर काय बघतं रे?
या वयात? नाही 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 नाही.
अहो
अहो माझी क्रीम जर तुम्ही लावली तर तुम्ही शाहरुख खान दिसणार आहे.
नाही नाही, मला शाहरुख खान नाही म्हणायचं हो, मला रजनीकांत म्हणायचंय.
रजनीकांत?
ते रजनीकांत.
अहो हे 100% द्या 400 रुपये.
पैशाचं काय, आम्ही का देतो की तुम्हाला पैसे?
अहो द्या की मग.
तुम्ही किरण तर काढा म्हणतो मी.
ठीक आहे, तुम्ही आता रजनीकांत नाही राजकुमारच ना, राजकुमार.
ते पण ते गोरा होणार ना हो.
अहो एक नंबर दिसणार आहे. पण अण्णा लग्नाला बोलव चाल ना.
आता काय वांदा झालं का बोलण्याचं? बोलवणारच की हो मी तुम्हाला लग्नाला.
चालतंय,
पण ते
एक नंबर 100% रिझल्ट पडणार.
बघा गाव हसणार नाही ना मला?
हो. नाही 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 नाही, रजनीकांतच 100%.
नक्की गोरा होणार. बघा जाऊ का म्हणतो मी?
चायला
पैसे 100 रुपये देते बघा.
देऊ का?
जाऊ का?
चला.
जायला.
आपण ते होणार का?
अहो अण्णा 100% होणार आहे.
बघा.
आईला परवा दिवशी लागा पाहुण्याच्या लग्नात जायचं आहे, तिथे एखादी जर पोरगी पटली नाही तर पुन्हा लागा चान्स भेटायचा नाही. ती क्रीमवाला माणूस कुठे गेला कुणास टाकू लागा, त्याच्याकडे क्रीम घेतली पाहिजे. ना ना ती क्रीमवाल्याला बघितलं का हो तुम्ही?
तिकडे गेलाय बघ जा.
ओ शेलमन, अय शेलमन, काय राव कुठे किती हुडकायच तुम्हाला?
काय म्हणतोय सेल्समन? बाबा ती सेल्समन असतं, सेल्समन. इंग्लिशचं काय वांदा आहे का तुझ्या? सेल्समन म्हण म्हण बरं एकदा.
साहेब अहो
ए राहू दे, माणसं बी तशी, ते सरपंच तसा आणि गाव बी तसा. बोल काय पाहिजे तुला?
अहो ती क्रीम पाहिजे.
क्रीम तुला कशाला पाहिजे?
परवा दिवशी एका पाहुण्यात लगीन आहे हो.
मग पाहुण्यात लगीन नाही त्याला देतो की, त्याला होती गोरा, तुला कशाला पाहिजे?
अहो मला जायचं आहे लग्नात, मला गोर व्हायचं आहे.
तुला बघ 500 रुपये लागतील.
होय. 500 रुपये? माझ्याकडे 300 रुपये आहे. ती
मग टोपण देऊ का?
तो पण अहो क्रीम द्या की.
नाही रे, 300 टोपणच येत नाही, 200ची क्रीम आहे.
असं करूया का, आत्ता 300 देतो आणि उद्या 200 दिले तर?
हां हां, मग मी तुला परवा दिवशी भेटू का? आता 300 दे, 200 परवा दिवशी दे आणि मग तुला क्रीम देतो.
आत्ता द्या की.
आता मग आताच 500 द्यायला लागते ती.
बर बर द्यायला येतील, द्या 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 द्या.
देऊ का जाऊ? ठीक आहे हो गोरा, पाहुण्यासंग तुझं बी लगीन होईल.
खरं म्हणताय?
हो 100% जा.
अहो धन्यवाद धन्यवाद.
सेल्समन थांबा, सेल्समन आईला बघ.
आईला तू ते पंक्चरवाला सुक्या काय रे, काय लागायचं तुझा जोडीदार आहे मगाशी, कसं बोलतो बघितलं का नाही?
हा सुक्या सुक्या, बरोबर बरोबर बरोबर.
तुमच्यासाठी गावात आलोय आम्ही आणि तिला का आम्हाला असं बोलतो, तुम्हाला कसं बरोबर वाटतंय का ते?
अहो त्यांना आम्याचा विचार सोडा, तो तसाच आहे, तो गावचं काहीतरी हितासाठी बोलत असतो.
मग आम्ही काही इंटरेस्ट द्यायला काय आलो गावात?
राहू दे की, झालं गेलं. पण मी काय म्हणतोय, ती जरा तुमच्याकडची क्रीम घ्यायची होती, द्या की जरा.
बरोबर काय म्हणतोयस? हां तुला का नाही एकदम स्पेशल क्रीम देतो बरं का, 100%. आणि तू ऋतिक रोशनच दिसणार आहेस त्या क्रीमनं.
आईला ऋतिक रोशन?
हो,
होय, मला पण ऋतिक रोशनच व्हायचं आहे.
पण एक अडचण आहे, ती इतकी इम्पॉर्टंट क्रीम आहे की 600 रुपये किंमत आहे तिची.
काय काय
जुळेल का तुला?
600 रुपये एवढी मग?
हो, जाऊ का मग?
ए, कशाला जाताय, राहू दे की. खरंच फरक पडेल का?
अहो 100% फरक पडणार, गॅरंटीचा कलर आहे तो.
मग चालतंय, मग द्या. चालतंय चालतंय.
बरं दे 700 रुपये दे, चल
हा 600 रुपये. आईला पैसे नाही ते आणलं. ए थांबा की थांबा की, ऑनलाईन देतो की, ऑनलाईन आहे की माझ्याकडे.
दे बाबा, ऑनलाईन तर दे.
ऑनलाईन आहे की. हा सांगा नंबर सांगा.
नंबर वी स्कॅनर देऊ का काय देऊ?
बरं स्कॅनर द्या, स्कॅनर द्या.
घे.
हां 600 600 रुपये. ओके ओके, हां हां ओके, गेलं बघा.
थांबे, मला SMS येऊ दे आधी.
हां बघा आलाय का?
चालतंय चालतंय.
हां चालते चालते.
बरं जाऊ का आता?
हां चालतंय की.
चला, Okay okay.
बाकी काय मग निवांत ना? ए
काय झालंय?
क्रीम राहिली की क्रीम.
आला का मग तवाच म्हणायचं काय, तिकडे गेलो घरात पोचलो फोन करतोस का मला?
हायला क्रीम द्या की राव, आई सगळे माझ्या पण येणार नाही. तुम्ही पण कसं काय चाललाय?
आयला गावच्या त्या मागाशी बोलण्यानं नाही डोक्याचं पाक चिंध्या झालेल्या. काय बोलायचं कळतंय त्या माणसाला.
असू द्या हो, राहू द्या, तुम्ही नका घेऊ मनावरले.
काय ना ठीक आहे,
I I I I खतरनाकच आहे क्या.
एक
हा एक नंबर आहे, एक नंबर. चालतंय.
जाऊ का?
बर बर
जातो आता.
बर, 100% फरक पडणार ना?
चांगला 100 9 1000% पडणार आहे.
विजय सोडा.
ऋतिक रोशन ढगात.
चालतंय, जाऊ का? हा हा चालतंय.
जाऊ का? चला चला.
हा क्रीमची डबी घेतली या, आता घराकडे जाणार आणि तोंडाला क्रीम लावणार. शांती म्हणली पाहिजे. अहो तुम्ही काय लावलं एवढं तोंडाला लागलाय चका काय लागते नुसतं असं. हा क्रीम आहे क्रीम, आता मी तुला काळा दिसणारच नाही. शांते बघ कसा चंद्रासारखा चकाक तू चका का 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 अगदी क्रीम तोंडाला लावल्यानंतर माणसांनी ओळखणार सुद्धा नाही. दिलीप कुमार होणार आहे, दिलीप कुमार.
दमलो. क्रीम एकदाशी ही गावली मला आता. हा, आता त्या बायकोला दावती गंमत. मला म्हणते या अंधारात जाताना पांढरा शर्ट घालून जावा, तुम्ही दिसत नाही दिसत नाही. तुला दावतो की आता ही क्रीम लावतो आज संध्याकाळी आणि उद्या सकाळी बघ कसा गोरा पान होतो या, हिरो सारखा बाहेर येतोय ती. अरे या क्रीमीसाठी मी किती काय काय केलं या. आणि तो नामा त्याला तर काय काय कळत नाही काय नाही. आम्हाला म्हणतो या कशाला तुम्हाला क्रीम पाहिजे? हा, अरे आपला कलर तो परमनंट कलर आहे. अरे कुठला परमनंट काय, आम्हाला वाटत नाही गोरं व्हावं. ते बायकोचं टोमणं रोजचं ऐकतो या, त्याच्या उपाय काढला यो मी क्रीम लावणे. आता क्रीम ही लावतो आणि उद्या सकाळी अमिताभ बच्चन. आलोच मी क्रीम लावायला. सरपंच चला.
चला आता सुट्टी नसती का तर गोरवायची क्रीम घेतल्या. आणि आता ह्यो झुल्या कुणाला ऐकत नसते. आता नुसत्या पोरींच्या लाईनी लावणार आहे सगळ्या, नात करायचा नाही. चला आता घरी जातो, हा हा हा, आणि ही क्रीम लावतो आणि उद्या लाईटीगत चाकाकतो. चला.
आहा, शेवटी घेतली बाबा क्रीम. वा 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 वा. आहा, आता मला इतकी घाय झाल्या लावायची क्रीम. रातच्याला जाऊन आता लावतो क्रीम आणि उद्या सकाळच्याला आहा ऋतिक रोशन. आहा, सेल्समन जरा जास्त पैसे घेतले पण असू दे, आईला आपली चांगाई होणार आहे ना. आ पण आईला त्यांना आम्हाला काय लागा आमचं बघवतच नाही लागा. हा मध्ये लागा काय ना काहीतरी टोचन करत असतोय, ही करू नका ती करू नका ती करू नका हे करू नका. हे ते आईले मरू दे, पण आता आपल्याला क्रीम भेटली, जाऊन आता लावूया. चला.